नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठ्ठावीस जून सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. मग सर्वात प्रथम त्या अगोदर काल जसं सांगितलं की विदर्भाच्या पाऊस भागांमध्ये पावसात थोडीशी वाढ होणे अपेक्षित होती कालसाठी, किंवा थोडंसं त्याला मराठवाड्याच्या भागात पाऊस झालेला आहे. त्यातल्या त्यात चंद्रपूर, यवतमाळमध्ये मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस बरसला. बाकी विदर्भाच्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस झाला आहे. शेजारच्या नांदेड, हिंगोलीच्या भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस झाले आहेत. नं जळगाव, धुळ्याच्या काही भागांमध्ये मध्यम पाऊस झाला. तर मुंबईसह ठाणे जो काय भाग आहे, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी झाल्यात. मात्र मराठवाड्याचे पश्चिमेकडील भाग, दक्षिणेकडील भाग असतील किंवा मध्य महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागांमध्ये अजून म्हणावा असा पाऊस होत नाही आहे. आणि सर्वात मोठं कारण होतं east west wind shear zone, त्यामुळे पश्चिमेकडचे मान्सून वारे सक्रिय होत नव्हते. आता ची स्थिती पाहिली तर चक्राकार वारे साधारणतः गुजरातच्या किनारपट्टीच्या आसपास आहे. जवळपास कमी दाबाची तीव्रतेचे हे चक्राकार वारे आहेत. यासोबतच या ठिकाणी ओडिशा आणि पश्चिम बंगालच्या आसपासही एक कमी दाबाच्या क्षेत्राच्या तीव्रतेचं चक्राकार वारे सध्या पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी राजस्थानच्या या भागांमध्ये चक्राकार वारे आहेत आणि या कमी दाबाच्या पर्यंत अशा प्रकारे राजस्थानमधून मान्सूनची ट्रप किंवा मान्सूनचा आत असलेला किंवा पट्टा म्हणू शकता त्यासारखी स्थिती सध्या सक्रिय झालेली आहे. आणि जो काही पाऊस आहे दिल्ली, उत्तर प्रदेश या भागांमध्ये, म्हणजे राज्याच्या भागांमध्ये न होता उत्तर जो काही भाग आहे उत्तर भारतातील या ठिकाणी पाऊसमान सक्रिय झालेलं आहे. आणि बऱ्याच वेळात असं झालेलं आहे की जेव्हा पाऊस हा उत्तरेकडे सरकतो तेव्हा राज्यातील पाऊसमान कमी होत आहे. आणि गेले काही दिवस शेअर झोनचा सुद्धा प्रभाव पडला, ज्यामुळे मुंबईपर्यंत पाऊस पोचत नव्हता किंवा राज्यातील इतर ठिकाणीसुद्धा विशेष पाऊस होत नव्हता. आता शेअर झोन थोडासा उत्तरेकडे गेला असला तरी पावसाचा जो जोर आहे तो सुद्धा उत्तरेकडे बऱ्यापैकी गेलेला आहे. कोकणात मात्र अजूनही पावसाचा जोर टिकून आहे. सोबतच काल विदर्भात थोडासा पावसाचा जोर टिकून पाहायला मिळालेला आहे. मात्र आता यामध्ये सुद्धा विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची जी काही तीव्रता आहे ती कमी होण्याची शक्यता आहे. तुम्ही सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर आज धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये किंवा जळगावच्या भागांमध्ये बऱ्यापैकी पावसाच्या सरी झालेल्या आहेत. या व्यतिरिक्त ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि गोव्याच्या भागांमध्ये पावसाचे सध्या ढग पाहायला मिळत आहेत. त्यानंतर धाराशिवच्या तुळजापूरच्या आसपास उत्तरेकडील भाग किंवा धाराशिव शहराच्या आसपासच्या भागांमध्ये छोटासा पावसाचा ढग आहे, जो की औसा आणि धाराशिवच्या आसपास पाऊस देण्याची शक्यता आहे. आणि जो काही जळगावच्या आसपासचा ढग आहे, चोपडा, यावल, रावेर, धरणगाव या ठिकाणी पाऊस देईल. त्यानंतर ज्या या ठिकाणी दक्षिणेकडील जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला थोडाफार जामनेरच्या आसपास पावसाच्या सरी आज रात्रीसाठी पाहायला मिळतील. बाकी संपूर्ण कोकण किनारपट्टीला सुद्धा आज रात्री बऱ्यापैकी पाऊस पाहायला मिळेल. किंवा रात्री उशिरा किंवा पहाटे या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये थोड्याशा पावसाच्या सरींची शक्यता आहे. या व्यतिरिक्त बीडमध्ये सुद्धा थोड्याशा पाऊस सरी आज दुपारी झालेत. मात्र विशेष मोठ्या प्रमाणावरती हा पाऊस सध्या पाहायला मिळत नाही. बेळगावचं पाहिलं तर बेळगावच्याही पश्चिम भागांमध्ये थोडासा पावसाने जोर पकडलेला आहे आज.
किंवा दक्षिणेकडील को कोल्हापूरचे जे भाग आहेत, आजरा, चंदगडच्या आसपास या ठिकाणी थोड्याशा चांगल्या मान्सून सरी आज पाहायला मिळत आहेत. आणि येत्या काळातील स्थिती पाहिली तर जसं आपण सकाळच्या सुद्धा अंदाजामध्ये सांगितलेलं आहे, मॉडेलनुसार सुद्धा असं दिसतंय की कोकण, त्यानंतर विदर्भाच्या भंडारा गोंदियाचे थोडेसे भाग किंवा गडचिरोलीचे थोडेसे भाग वगळता राज्यात सरासरीच्या तुलनेत येणारा आठवडा कमी पावसाचाच राहील. बरेचसे मॉडेलसुद्धा जवळपास ती स्थिती दाखवत आहेत. त्यामुळे मान्सूनचा हा खंड पुढील एक आठवडाभर तरी चालेल, पण या दरम्यानच्या काळात काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती ढग निर्मिती होऊन एखाद्याच्या गावामध्ये पाऊस होईल. पण तुमच्या गावामध्ये पाऊस झाला तर याचा अर्थ असा नाही की संपूर्ण राज्यामध्ये पाऊस होतोय. बऱ्याच भागांमध्ये वातावरण जे काय आहे कोरडे राहील. स्थानिक पातळीवर जर पाऊस झाला तर थोड्याशाच भागांसाठी पाऊस अपेक्षित आहे. आणि उद्या जो काय पाऊस पडेल तो रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या ठिकाणी मुसळधार स्वरूपात राहील. मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा मुसळधार पाऊस सरींची शक्यता राहील. त्याच दरम्यान रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडच्या काही भागांमध्ये अतिमुसळधार पावसाच्या सरीसुद्धा बरसू शकतात. तसेच घाटाचा भाग असेल कोल्हापूर, सातारा, पुणे मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार किंवा मुसळधार पाऊस राहील. मात्र बऱ्यापैकी भागांमध्ये मध्यम पावसाच्या सरीच पाहायला मिळण्याची शक्यता आहे. यासोबतच धाराशिवच्या आसपास, सोलापूरच्या आसपासच्या भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट किंवा थोडासा पाऊस पाहायला मिळू शकतोय. या व्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, नागपूरच्याही काही भागांमध्ये थोडासा पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. तसेच उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगावकडे सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता ही उद्यासाठी पाहायला मिळेल. बाकी राज्यातील राहिलेले जे काही सर्वच जिल्हे आहेत, मग नाशिक, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूरपासून नगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूरचे बरेचसे भाग, बीड, जालना, परभणी, लातूर, हिंग चा भाग आहे, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचे राहिलेले भाग, तर या मोठ्या क्षेत्रावरती विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. स्थानिक वातावरण तयार झालं किंवा थोडेसे जर का पाऊस जरी आला तर तो खूप कमी प्रमाणात, खूप हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. विशेष मोठा पाऊस नाही आणि येत्या काळातही जवळपास अशाच प्रकारे पावसाची स्थिती राज्यात पाहायला मिळणार आहे. जर आपण हवामान विभागाचा उद्यासाठीचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. तसेच पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. सातारच्या घाटाकडे सुद्धा हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर पालघर, ठाणे आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाकडून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता किंवा त्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मुंबईत जर पाहिलं तर मुंबईत मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. सोबतच नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्यातर्फे वर्तवण्यात आलेली आहे.
राहिलेल्या राज्यातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. राज्यात पुढील चार पाच दिवस हवामान विभागाचे इशारेसुद्धा जवळपास असेच आहेत की थोडाफार विदर्भ आणि कोकणात पावसाचे इशारे आहेत. राज्यातील इतर ठिकाणी विशेष पावसाचे इशारे हवामान विभागाकडून सुद्धा येत्या काळात देण्यात आलेले नाहीत. बाकी हा जो काही खंड असेल, सध्या तरी I am D हवामान विभागाचं जी एफ एस मॉडेल आहे ते चार तारखेपासून किंवा चार तारखेच्या पुढे थोड्याफार पावसात वाढ होईल अशी शक्यता सध्या दाखवत आहे. पण खूप लांबचा अंदाज झाला आहे तो ते आणि एकच मॉडेल सध्या दाखवते. जर का येत्या काळामध्ये बाकीचे मॉडेलसुद्धा तसेच दाखवू लागले किंवा I am डीचं G F S model जे काय आहे ते सुद्धा कंटिन्युअसली तशाच प्रकारे पावसाची शक्यता राज्यात वाढताना दाखवत असेल तर नक्कीच राज्यात पावसाची शक्यता वाढेल. पण त्याच्याबाबतचा डिटेल अंदाज येत्या काळात देण्यात येईल. सध्या तरी पाऊस हा पुढील एक आठवडाभर राज्यात विशेष नाही. कोकण, थोडासा घाट आणि विदर्भाच्या अतिपूर्वेकडील भाग वगळता. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल आणि इथून पुढचे व्हिडिओ पाहिजे असतील तर त्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. सोबतच तुमच्या इकडचं वातावरण कसं आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट करून कळवू शकता. आणि ही माहिती आपल्या इतर शेतकरी बांधवांना व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून या व्हिडिओची लिंक तुम्ही नक्की शेअर करा.